नागपूर शहरातील कळमना परिसरात पोलिसांना मोठं यश मिळालं असून कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम घातक शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तपास पथकाने तत्काळ कारवाई करत या व्यक्तीस ताब्यात घेतला आहे. 25 एप्रिल रोजी सकाळी 11 ते दुपारी 12:30च्या दरम्यान कळमना पोलीस पथक हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की चिखली झोपडपट्टी मालखाना रोड परिसरात एक इसम हातात शस्त्र घेऊन फिरत आहे. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि एक इसम स्टीलच्या पात्याचा काळसर मूठ असलेल्या चाकूसह फिरताना आढळून आला. पोलिसांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतले असून तपासात या इसमाची ओळख परमेश्वर उर्फ भांडू गोपाल शहा वय 25 असे झाली असून तो कुंभारे मोहल्ला नागपूर येथील रहिवासी आहे. त्याच्याकडून पोलिसांनी अंदाजे 500 रुपये किमतीचा चाकू जप्त केला असून त्याच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम 425 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आमचे डीबी पथकाचे प्रमुख API Shri Musale साहेब आणि त्यांच्या टीमला दोन वेगवेगळ्या घटनांबाबत माहिती मिळाली होती. पहिल्या घटनेत रेकॉर्डवरील आरोपी परमेश्वर उर्फ भांजा गोपाल शाहू वय 25 वर्ष हा चिखली वस्तीत हातात शस्त्र घेऊन धामधूम करीत असल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी त्याला ताब्यात घेऊन निशस्त्र करून त्याच्या विरुद्ध 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला. तसेच दुसऱ्या एका माहितीत डेप्टी सिग्नल परिसरात आरोपी नामे आकाश महेंद्र सिवास वय 25 वर्ष हा सुद्धा त्याच्याकडे चाकू असून तो धामधूम करीत आहे अशी माहिती मिळाल्यावरून डीबी पथक आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचले आणि आरोपीला निशस्त्र करून त्याच्या विरुद्ध सुद्धा 425 भारतीय हत्यार.